नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण एकदम परफेक्ट गळ्याला गोट कसा घ्यायचा मी तुम्हाला ह्या
थांब आता.
आता लय भूक लागली मला, जाऊन जेवण करत असतो.
व्हिडिओमध्ये दाखवते. तर बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ रेग्युलर येत नाही आजारी असल्यामुळं.
आता जरा वेळ बंद कर.
तर आज सुंदरसा एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले.
हा हा. थांब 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 थांब, थोडंसं असं.
तर सगळ्यांना हा व्हिडिओ गरजेचा असतो का ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो तर बऱ्याच जणांची पायपिंग व्यवस्थित येत नाही किंवा गोट पण बोलतो आपण.
आता हे दाखव.
तर तुम्ही पाहू
बस.
बंद.
शकतात याची सुईची बाजू आणि आतली बाजू एकदम परफेक्ट आली. तर कधी पण आपण गोट बनवताना आपण क्रॉस पट्टी कट करायची आणि जॉईंट केल्याच्यानंतर मी अशा पद्धतीने त्याला दोन साईड केली. तर आता ही क्रॉस पट्टी कशी बनवायची तर याच्यासाठी पण तुम्हाला फुल व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट करा, त्यानुसार मी तुम्हाला दाखवते. कारण मी याच्या अगोदर पण भरपूर सारे गळ्याच्या गोटबद्दल मी व्हिडिओ टाकलेत. तर जे माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी व्यवस्थित बघा आणि नाही समजलं तर आपण याच्यावर पण फुल व्हिडिओ बनवू. आता तुम्ही पाहू शकतात बनवताना आपण कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. एकदम इझी पद्धतीने आपण कपडा पाठीमागं टाकायचा आहे आणि जी गळ्याची पट्टी आपण बसवतोय तर ती पूर्ण आपली एकसारखीच आली पाहिजे, मागं पुढं अजिबात नको आहे किंवा कमी जास्त अजिबात नको आहे. आता एकदम सोप्या पद्धतीने सांगते, मुडपताना मी कसं मुडपलं आहे तुम्ही बघू शकता. डाव्या साईडचा कपडा आपल्याला आतमध्ये टाकायचा आहे आणि उजव्या साईडचा कपडा त्याच्यावरून घ्यायचा आहे, पण तिथं अजिबात चून पडायला नको. प्रॉपर फिनिशिंग एकदम व्यवस्थित आली पाहिजे खालची बाजू. आता ज्यावेळेस मी तुम्हाला सुईचं करून दाखवते तर त्यावेळेस याची फिनिशिंग कशी आली पाहिजे हे तुमच्या लक्षात येईल. आणि आपल्याला गोट जर बनवायचा असेल तर मग तो किती कसा घेतला पाहिजे ते पण लक्षात येईल तुम्हाला साईजनुसार. आता पाहू शकतात मी ते शिलाई मारलेली ते थोडीशी एका साईडला आहे, एकदम मधोमध पण नाही आहे. आणि आपल्याला जिथं गोट मारायचं आहे ती पूर्ण आपल्याला ती बाजू पूर्ण प्लेन ठेवायची, कारण त्याच्यावर शिलाई नको आहे. आता आपल्याला मुडपताना तुम्हाला साईज किती लागते त्यानुसार तुम्ही साईजनुसार थोडंसं मुडपा आणि शिलाई ज्यावेळेस येईल त्यावेळेस पूर्ण खाचेत शिलाई घ्यायची, म्हणजे गोट जो आहे तो अजिबात पलटी होत नाही, एकदम परफेक्ट असा येतो. आणि ज्यावेळेस वळण येतं म्हणजे आपण गोल गळा असतो तर त्यावेळेला आपल्याला दाब उचलायचा आहे आणि परफेक्ट असंच काम करायचं आहे, कारण सगळं आपण बोटांवर ॲडजस्ट करतो तसं मी अंगठ्यावर ॲडजस्ट करते का मला पाहू शकतात एकसारखाच साईज घ्यायची तर मग आपण एका हाताने त्याला ॲडजस्ट करू शकतो. आता मी तुम्हाला याच्या अगोदर झाल्या म्हणजे पूर्ण झाल्याच्या नंतर पण मी तुम्हाला दाखवले का त्याची फिनिशिंग कशी आली. तर बघू शकतात पूर्ण खाचेमध्येच आपला गोट आला पाहिजे. त्या दाबच्यामध्ये जो आपला भाग असतो त्याच्यामध्ये बरोबर ती सुईच्या याच्यानुसारच आपल्याला शिलाई आली पाहिजे. मागं पुढं जर झाले तर गोटलं फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. जसं की तुम्ही बघू शकतात आता आपलं थोडंच झालं तरी पण शिलाई कुठं आली, एकदम प्रॉपर गोटच्या कडेला आली. उरलेला धागा आपल्याला काढून टाकायचा आहे.